विचार करा, मध्यरात्र आहे, तुम्ही तुमच्या पलंगावर गाढ झोपेत आहात, पण तुमचं शरीर ते मात्र गाडी चालवतंय, एक भयानक गुन्हा करतंय आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला यातलं काही आठवत नाही. हे एखाद्या सिनेमाचं कथानक वाटतंय ना? पण नाही, ही एक खरी कहाणी आहे जी झोप आणि जागेपणामधली रेषाच पुसून टाकते. चला तर मग या विचित्र घटनेच्या मुळाशी जाऊया.
ही गोष्ट आहे केनेथ पार्क्सची, कॅनडात राहणारा एक अगदी सामान्य तेवीसीतला तरुण. पण तो सध्या खूप त्रासात होता. डोक्यावर कर्जाचा डोंगर होता, जुगाराचं व्यसन होतं आणि नुकतीच नोकरीही गेलेली. अशातच एका रात्री तो अचानक उठतो, गाडीत बसतो आणि रात्रीच्या अंधारात तब्बल बावीस किलोमीटरचा प्रवास करतो.
तो पोहोचतो त्याच्या सासरच्या घरी आणि तिथे जाऊन तो असं काहीतरी करतो जे ऐकूनच अंगावर काटा येतो. तो आपल्या सासूची निर्घृण हत्या करतो आणि सासऱ्याला इतकं गंभीर जखमी करतो की ते मरणाच्या दारात पोहोचतात. हे इतकं अनपेक्षित आणि हिंसक होतं की कुणालाच काही कळेनासं झालं होतं. आणि यानंतर जे घडतं ते तर आणखीनच चक्रावून टाकणारं आहे. केनेथ स्वतः रक्ताने माखलेल्या अवस्थेत पोलीस स्टेशनला पोहोचतो. तो तिथल्या अधिकाऱ्यांसमोर जातो आणि म्हणतो, मला वाटतं मी दोन लोकांची हत्या केली आहे. त्याच्या हाताला खोल जखमा होत्या, पण त्याला त्याचं दुखणंही जाणवत नव्हतं. तो पूर्णपणे गोंधळलेल्या अवस्थेत होता.
आणि येथेच या कहाणीला एक असं वळण मिळतं जे ऐकून सगळेच थक्क झाले. कोर्टात त्याच्या वकिलांनी एक असा दावा केला की कोणाचा विश्वासच बसणार नाही. त्यांनी सांगितलं की केनेथने जेव्हा हे सगळं केलं तेव्हा तो जागा नव्हताच, तो गाढ झोपेत होता, तो स्लीप वॉकिंग करत होता. पण हे खरंच शक्य आहे का, की हा फक्त शिक्षेपासून वाचण्याचा एक बहाणा होता?
केनेथच्या या अजब दाव्याची सत्यता पडताळण्यासाठी आपल्याला मानवी मेंदूच्या आणि झोपेच्या गूढ जगात शिरावं लागेल. स्लीप वॉकिंग म्हणजे नेमकं काय आणि एखादी व्यक्ती झोपेत असताना इतकी गुंतागुंतीची कामं कशी करू शकते, हो ना? चला, यामागचं विज्ञान अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
वैद्यकीय भाषेत याला Somnambulism असं म्हणतात. हा झोपेचा एक असा विकार आहे ज्यात व्यक्ती गाढ झोपेत असताना चालते, बोलते किंवा अगदी क्लिष्ट कामही करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागे झाल्यावर तिला यातलं काही म्हणजे काहीच आठवत नाही.
आता बघा, आपली झोप ही काही सरळसोट गोष्ट नाही. तिचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत, एन आर ई एम आणि R E M. R E M झोपेत आपण रंगीबेरंगी स्वप्न बघतो, पण आपलं शरीर एका प्रकारे पॅरलाइज्ड असतं, म्हणजे आपण स्वप्नानुसार हातपाय हलवत नाही. या उलट स्लीप वॉकिंग होतं एन आर ई एम झोपेत, जिथे शरीर हलू शकतं पण मेंदूचा विचार करणारा भाग पूर्णपणे बंद असतो.
आपण रात्री झोपल्यावर अनेक झोपेच्या चक्रांमधून जातो आणि प्रत्येक चक्र साधारण नव्वद ते एकशे दहा मिनिटांचं असतं. स्लीप वॉकिंगची घटना ही सहसा एन आर ई एम झोपेच्या तिसऱ्या म्हणजे सर्वात गाढ टप्प्यात घडते. हा तो टप्पा आहे जिथून एखाद्याला जागं करणं खूप अवघड असतं.
तर मग कळीचा मुद्दा हा आहे की स्लीप वॉकिंग म्हणजे मेंदूचं अर्धवट जागं होणं.
म्हणजे बघा, मेंदूचा जो भाग शरीराच्या हालचालींवर नियंत्रण ठेवतो तो जागा होतो, पण जो भाग विचार करतो, निर्णय घेतो, आठवणी तयार करतो, तो मात्र गाढ झोपेतच असतो. जणू काही ड्रायव्हर सीटवर कोणी नाहीये, पण गाडी मात्र सुसाट पळतीये.
आणि गंमत म्हणजे यात जेनेटिक्सचा म्हणजे अनुवंशिकतेचाही मोठा वाटा असतो. एका अभ्यासात असं दिसून आलंय की ज्या मुलांच्या पालकांना स्लीप वॉकिंगचा त्रास नाही, त्यांच्यात ही शक्यता फक्त साडेबावीस टक्के असते. पण जर एका पालकाला हा त्रास असेल तर शक्यता थेट सत्तेचाळीस टक्क्यांवर जाते आणि दोन्ही पालकांना असेल तर ही शक्यता तब्बल साडे एकसष्ट टक्क्यांपर्यंत पोहोचते.
पण थांबा, स्लीप वॉकिंग म्हणजे फक्त चालणं किंवा हिंसक होणं नाही. काही लोक झोपेत असताना इतक्या आश्चर्यकारक आणि क्रिएटिव्ह गोष्टी करतात की ज्याची ते जागेपणी कल्पनाही करू शकत नाहीत.
उदाहरणार्थ, ली हॅडविन नावाचा एक कलाकार आहे, ज्याला जागेपणी नीट चित्र काढता येत नाही, पण तो झोपेत असताना अप्रतिम पेंटिंग्स बनवतो. रॉबर्ट वूड नावाचा एक शेफ झोपेत ऑमलेट आणि पास्तासारखे पदार्थ बनवतो. काही लोक तर झोपेत गाडी चालवतात, ईमेल पाठवतात किंवा चक्क संभाषणही करतात.
आणि हे फक्त सामान्य लोकांमध्येच नाही, तर प्रसिद्ध व्यक्तींमध्येही आढळतं. सौरव गांगुलीने एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला आपले मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनाही झोपेत चालण्याची सवय होती. ते रात्री उठून खोलीत फिरायचे. अविश्वसनीय आहे, नाही का?
चला, आता पुन्हा केनेथ पार्क्सच्या खटल्याकडे आणि आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. जर एखादी व्यक्ती झोपेत असताना गुन्हा करते, तर कायदा त्याला जबाबदार धरतो का? आपली न्यायव्यवस्था या गुंतागुंतीच्या कोड्याकडे कशी पाहते?
आता बघा, कोणत्याही गुन्ह्यासाठी शिक्षा व्हायला कायद्याला दोन गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. एक म्हणजे गुन्हेगारी कृत्य आणि दुसरं गुन्हेगारी हेतू. स्लीप वॉकिंगच्या बाबतीत कृत्य तर घडतं, पण ते करण्याचा हेतू नसतो, कारण ती व्यक्ती जागरूकच नसते आणि इथेच खरी कायदेशीर लढाई सुरू होते.
ही दोन गाजलेली प्रकरणं बघा, म्हणजे कळेल. केनेथ पार्क्सच्या केसमध्ये त्याच्याकडे गुन्हा करायचा कोणताही हेतू नव्हता आणि त्याने स्वतःहून कबुली दिली होती, म्हणून त्याला निर्दोष सोडण्यात आलं. पण दुसऱ्या केसमध्ये स्कॉट फॅलेटरने आपल्या पत्नीची हत्या केल्यावर शस्त्र लपवलं, कपडे बदलले. या कृतीतून त्याचा काहीतरी हेतू होता असं दिसलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. म्हणजे हा बचाव यशस्वी करणं खूपच कठीण आहे.
आणि आपल्या भारतात काय परिस्थिती आहे? तर हो, आपल्या कायद्यातही याची नोंद आहे. एकोणीसशे सत्तावन्नच्या पप्पाती अम्मल खटल्यात मद्रास उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. त्यांनी म्हटलं की जर निसंशयपणे सिद्ध झालं तर स्लीप वॉकिंगला भारतीय दंडसंहितेनुसार मानसिक असंतुलन मानलं जाऊ शकतं आणि तो एक वैध बचाव ठरू शकतो.
बरं, ही कायदेशीर बाजू बाजूला ठेवली तरी स्लीपवॉकिंगमुळे त्या व्यक्तीला आणि तिच्या कुटुंबाला प्रत्यक्ष जीवनात अनेक धोके संभवतात. त्यामुळे या धोक्यांपासून संरक्षण कसं करायचं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण एका अभ्यासानुसार जगातल्या जवळपास सहा पूर्णांक नऊ टक्के लोकांना त्यांच्या आयुष्यात एकदा तरी झोपेत चालण्याचा अनुभव येतो. हा आकडा लहान वाटत असला तरी तो कोट्यावधी लोकांचा आहे. त्यामुळे ही दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही.
याचे धोके खूप गंभीर असू शकतात. लोक जिन्यांवरून किंवा बाल्कनीतून पडू शकतात, घराबाहेर रहदारीत जाऊ शकतात किंवा नकळतपणे स्वतःला धारदार वस्तूंनी इजा पोचवू शकतात. सहसा जास्त तणाव, अपुरी झोप आणि काही विशिष्ट औषधं स्लीप वॉकिंगला कारणीभूत ठरू शकतात.
पण घाबरू नका, काही सोपे उपाय करून सुरक्षितता नक्कीच वाढवता येते. घरातून धारदार वस्तू, चाव्या वगैरे दूर ठेवा. दरवाजे आणि खिडक्यांना कुलूप लावा. शक्य असल्यास तळमजल्यावर झोपा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपेची एक निश्चित वेळ पाळा. यामुळे धोका बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो.
आणि जर घरात एखादं लहान मूल झोपेत चालत असेल तर अजिबात घाबरू नका. त्यांना जोरात हलवून किंवा ओरडून उठवू नका. असं केल्याने धोका नसतो, पण ते मूल गोंधळून प्रचंड घाबरू शकतं. त्याऐवजी त्यांना अगदी शांतपणे आणि हळूवारपणे त्यांच्या अंथरणावर परत घेऊन जा.
ही सगळी माहिती आपल्याला एका मोठ्या आणि खोल प्रश्नासमोर आणून ठेवते. जर आपला मेंदू आपल्या नकळत, आपल्या जागरूक मीच्या अनुपस्थितीत इतक्या गुंतागुंतीच्या गोष्टी करू शकतो, तर मग खऱ्या अर्थानं आपल्या कृतींवर नियंत्रण कोणाचं आहे? आपला जागरूक विचार की आपल्याच आत दडलेली एक अज्ञात शक्ती? यावर नक्की विचार करा.